संतोष देशमुख अतिशय क्रूर अध्यक्ष मोदय मनाला अतिशय वेदना देणारी ती घटना घडली अध्यक्ष मोदी म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये इतकी क्रूरता हिंस्त्र जो आपला स्वभाव आहे कसा असू शकतो अध्यक्ष मोदय कि त्याचे तुकडे करणे काय काय केलं काय नाही आता त्याच्यामध्ये जाणार नाही अध्यक्ष मोदय आणि क्रूरता येते कुठून अध्यक्ष मोदय पैशाचा माज पैशाचा माज हा जो चढलेला असतो अध्यक्ष म्हणजे अंमली पदार्थाचा अंमल हा जेव्हा माणसाच्या डोक्यामध्ये चढतो अध्यक्ष मोदय त्यावेळेस अशा घृणास्पद घटना घडतात अध्यक्ष मोदय आणि त्या घटनेचं राजकारण केल्यापेक्षा पुढे त्या घटना घडणारे अध्यक्ष मोदय आणि एक बघा अध्यक्ष मोदय कि त्या घटनाक्रम जर आपण पाहिला पासून गृहमंत्री मोदयानं अतिशय संवेदनशीलतेनं तो विषय हाताळलेला अध्यक्ष महोदय संवेदनशीलतेनं हाताळला एक एक आरोपी अटक करत असताना जेव्हा तो वाल्मिक कराड पर्यंत विषय गेला अध्यक्ष मोदे एकदम तुम्ही हे करू शकत नाही अध्यक्ष मोदे पण तू जशा जशा घटा सीआयडीची इन्क्वायरी केली अध्यक्ष मोदी आणि ज्या वेळेस लक्षात आलं की या खंडीच्या याच्यामुळे हा खून झालेला तेव्हा वाल्मिक कराड हा पहिल्या नंबरचा आरोपी त्यामध्ये बनवण्यात आला अध्यक्ष मोदी आणि शेवटी आता प्रक्रिया पुढची आता कोर्ट असेल सीआयडीची रिपोर्ट असेल त्या पद्धतीने कोर्टामध्ये अध्यक्ष मोदे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीपंत पोहोचवण्याची पोचवण्याची प्रक्रिया ही झालीच पाहिजे आणि अशा नराधामांना कुठेही सोडता कामाने अध्यक्ष त्याचबरोबर महादेव मुंडे सारखा एक व्यक्ती तिथं पुन्हा त्याचा मर्डर झाला अध्यक्ष मोदय बीडमध्येच त्यालाही न्याय मिळाला पाहिजे त्यांच्याही घरचे टॉप फोडत अध्यक्ष मोदय आणि म्हणून अध्यक्ष मोदय गृहमंत्री त्या पद्धतीनं व्यवस्थितपणे एका एका विषयाचा छडा लावून त्या आरोपींना फाशीपंत पोहोचण्याचा अध्यक्ष मोदय चांगल्या प्रकारे त्याचं व्यवस्थित तो आहे कायद्याचं दिसण्याचा का प्रयत्न करतात अध्यक्ष मोदय